माझं नाव ऋषभ पोपट गुंजाळ, राहणार गुंजाळवाडी वेल्हा. बैलाला लंपी झाला होता. या फुटकोळ्या अशा मोठ्या झाल्या होत्या. ते औषध दिल्यानंतर ना ते वेल्हेकर डॉक्टरांना इलाज चालू होता त्याचा. ते औषध दिल्यानंतर ते पूर्णपणे म्हणजे आता बरं झालेलं आहे. आता या जखमा बी त्याच्या सुक्या झालेल्या आहेत पूर्ण. म्हणजे तो फार त्याला जेव्हा झालं हे औषध द्यायच्या आधी तो उठतही नव्हता, बसतही नव्हता. उठला तर दोन दोन दिवस बसतही नव्हता, बसला तर 2 दिवस उठतही नव्हता. आणि आता औषध जेव्हापासून चालू केलं तेव्हापासून पूर्णपणे म्हणजे ठीक आहे आता. तर पहिलं म्हणजे काही खातही नव्हता, काहीच नव्हता. आणि आता जेव्हा औषध चालू आहे तर त्याचं म्हणजे खाणं पिणं सगळं चालू आहे व्यवस्थित. आता तसा व्यवस्थित झालेला आहे तो, याचं काही हे नाही आता. औषधाचा पूर्णपणे म्हणजे हे झाले त्याला.
जनावरांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आपल्याला जनावराला महत्त्वाचे जे काही तोंडाद्वारे द्यायचे घटक आहेत त्यामध्ये त्वचेवरचे जखमा बऱ्या होण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन AD3E, selenium आणि झिंकसारखे घटक असलेले टॉनिक देणं गरजेचं आहे. मित्रांनो, याचबरोबर जर आपण क्रोमियम, कोबाल्ट, कॉपर असे जर ट्रेस मिनरलसुद्धा दिले तर शरीराची एकूणच रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मग जनावरं ह्या आजारातून लवकर बरी होतात. हा विषाणूजन्य आजार आहे किंवा व्हायरल आजार आहे. व्हायरसला मारण्यासाठी कुठलाही स्पेसिफिक ड्रग जनावरांमध्ये नाही.